हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण खूप मस्त आहे. तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे कळत. आज आम्ही आलो आहे मामाकडे आमच्या आणि माझं बाळ पहिल्यांदाच त्याच्या पणजोळी निघाले. तर आमच्या मामानं खूप छान अशी वेलकमची तयारी केली होती. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे अनएक्सेप्टेड welcome होतं हे, की अपेक्षाही नव्हती केली की असं welcome त्याचं तिथं होईल म्हणून. आणि खरंच खूप सुंदर असं welcome केलं होतं आणि पर्सनली खूप आवडलं मला आणि खरंच खूप छान केलं होतं. म्हणजे ॲक्च्युली मी इकडे आली डिलेवरीनंतर ना मम्मीकडे हॉस्पिटलमधून, तेव्हाच welcome ते करू शकतात किंवा मी सासरी रिटर्न गेल्यानंतरनंच welcome तेही ठीक होतं. पण मामाकडे गेल्यानंतर बाळाचं फर्स्ट टाईम गेल्यानंतर ना welcome होतं, तेही इतक्या अतिशय सुंदर पद्धतीनं ना की काय बोलायला नको. तर चला, फायनली वेलकमची सुरुवात झालेली आहे. तर अगदी मामाने त्याचे पायाचे ठसे वगैरे सुद्धा घेतले आणि पहिल्यापासून मी मामाची तशी खूप लाडकीच आहे. आणि त्याच्यानंतर आता बाळपण आमच्या घरात फायनली माझं आलं होतं की जे लहान आहे आत्ताच्या ह्याच्यात, तर त्याचं पण खूप लाड करतायत सगळे लोक.
आणि व्हिडिओ घेताना थोडंसं इकडे तिकडं झालं आहे, कारण की आमचा व्हिडिओ
सो घेणारा माणूस नवीन असल्यामुळे थोडंसं व्हिडिओ तिने तिला जसे ॲडजस्ट होतील तसे घेतलेत. पण मला ही मुमेंट तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि हे एक पर्सनली मला माझ्यापाशी ठेवायची होती, त्यामुळे सो येतील तसे व्हिडिओज मी घेतलेत ते. आणि खरंच असं काही गोष्टी असतात की ज्या आपण पर्सनली अशा सेव्ह करून ठेवू शकतो, त्या मेमोरीज करून ठेवू शकतो, तर त्या आपण ठेवाव्यात असं मला पण वाटतं. पण जाऊ द्या, जसं welcome झालं ते खरंच खूप छान झालं. जसं म्हणजे कसं माहिती आहे का की व्हिडिओ जसे येत होते ना तसे, आणि तिला असं लक्षात नाही आलं की स्टॉप करून घ्यावेत वगैरे, पण पर्सनली खरंच खूप छान झालं. आणि जरासा फ्लॅश उलट्या साईड नसल्यामुळं थोडेसे धुरकट वगैरे आले, पण ठीक.
हे बाबूनं माझं
पहिल्यांदाच पणजोळच्या देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर ना मस्तपैकी आमचं असं पद्धतीनंच welcome चाललं होतं. तर चला, आता आम्ही फायनली इथून रिटर्न दुसऱ्या रूममध्ये जा. तर इथून बाहेर जातानाचा हा व्हिडिओ आहे तो थोडासा छान आणि क्लिअर आला आहे. आणि सो खूप म्हणजे मला आहे ना अनपेक्षित गोष्ट होती ती माझ्यासाठी. आणि इथून इकडं तर मी खरंच मामाचं मनापासून आभार मानते, त्यानं खरंच खूप छान त्या नातवाचं welcome केलं आणि त्याच्यासोबत माझं पण welcome झालं. मामीनं तुकडा वगैरे टाकला आणि आम्हाला आत एंटर केलं. त्यासाठी त्याच्यासोबतच जेवणाचा पण खूप छान बेत केला होता. ॲक्च्युली आम्ही आलो होतो ते म्हणजे मामाच्या मुलाचं ऑपरेशन झालेलं, सो बघण्यासाठी. पण फर्स्ट टाईमच बाळ घरी आलं होतं, तो आनंद त्यांच्यासाठी वेगळा होता की घरात पहिल्यांदाच लहान बाळ आले, त्याच्यामुळे त्यांनी तो सेलिब्रेट केला आणि माझा पण दिवस त्यांनी खूप छान आणि मेमोरेबल बनवून टाकला. तर सगळ्यांचं खरंच खूप म्हणजे thanks म्हणते. तर आता आपण पेशंटला पण भेटूया. आणि हा आमचा पेशंट बघा मग तिथं बसला आहे, <laughs> पाणी पितोय आणि आता गप्पा वगैरे चालल्यात. आणि ही माझी फ्रेंड आहे, ती काय बघायला तिला वेळ नव्हता, त्यामुळे ती मामाला बाळाला भेटली. मामासोबत बाळ खेळतंय आणि तो त्याला खूप छान पद्धतीने खेळवतो. आणि ह्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि अशा पद्धतीनं आमचा.